दिल्ली व पंजाबमध्ये जनकल्याणकारी कामे करता आम आदमी पक्षाने क्रांतिकारी नेता, दिल्लीचे लोकप्रिय मुख्यमंत्री व आपचे राष्ट्रीय संयोजक अरविंद केजरीवाल यांच्या नेतृत्वात गुजरात निवडणुकीत जनतेचा विश्वास मिळवला व राष्ट्रीय पक्षाचा दर्जा देखील मिळवलाय. आता आपच्या राष्ट्रीय नेतृत्वातर्फे महाराष्ट्रात पूर्ण ताकदीनिशी निवडणूक लढण्याकरिता लक्ष केंद्रित करण्यात आले आहे. त्याच अनुषंगाने जनाधार उभारण्याकरिता व जनतेशी आपच्या जनकल्याणकारी कामाची चर्चा करण्याकरिता व जनतेचे प्रश्नांचा वाचा फोडण्याकरिता स्वराज्य यात्रा व झाडू यात्रा देखील आधीच काढण्यात आली व पुढे महाराष्ट्रातील प्रत्येक गावोगावी जनतेशी गोरगरीब शेतकरी, मजूर व सर्वसामान्य जनतेच्या हक्काची व संविधानातील जनतेच्या अधिकारांची सरकारची जनतेप्रती असलेली जबाबदारीबद्दल चर्चा करण्याकरता गाव जोडो अभियान आम आदमी पार्टी महाराष्ट्रतर्फे राबवण्यात येत आहे. आपच्या या गाव जोडो अभियानाची सुरुवात यवतमाळ जिल्ह्यातील आपचे कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांतर्फे कळंब तालुका चिंतामणी नगरीतून बुधवारी करण्यात आली व यवतमाळ जिल्ह्यातील सात विधानसभा क्षेत्रात प्रत्येक जिल्हा परिषद व पंचायत समिती सर्कलमध्ये आपचा गाव जोडो अभियान राबवलं जाणार आहे. आपच्या या गाव जोडो अभियानाच्या संवादाला शेतकऱ्यांना व सर्वसामान्य जनतेला जोडून आप सरकारच्या लोककल्याणकारी कामाबद्दल व जनतेच्या प्रश्नांबद्दल चर्चा करण्याकरता सहभागी होण्याकरिता आवाहन करण्यात आले. श्री छत्रपती शिवरायांच्या स्वराज्य संकल्पनाचा ध्यास करून व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरजी यांच्या संविधानातील दिलेल्या जनतेच्या मूलभूत अधिकारांचा ध्यास करून, महात्मा फुलेंच्या विचारांचा ध्यास करून देशासाठी बलिदान देणारे अनेक स्वातंत्र्य सेनानी व वीर शहीद भगतसिंह यांच्या स्वप्नांचा भारत घडवण्याकरिता आपच्या प्रयत्नांबद्दल चर्चा करण्याकरता हा गाव जोडो अभियान यवतमाळसह संपूर्ण महाराष्ट्रभर राबवण्याचा ध्येय आपच्या कार्यकर्त्यांचा असल्याची माहिती यावेळी गाव जोडो अभियानातून देण्यात आली. यावेळी आप यवतमाळचे जिल्हाध्यक्ष वसंतराव ढोके, जिल्हा उपाध्यक्ष विलास वाडे, धनपाल नाईक, उपाध्यक्ष कळंब राळेगाव विधानसभा प्रतिनिधी बबन गेडाम, जिल्हा संघटक आकाश चमेडिया, आपचे जिल्हा आर टी आय प्रमुख अविनाश धनेवार, शहर उपाध्यक्ष नामदेव इंगळे, कळंब तालुका अध्यक्ष हरिदास कांबळे सह अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी आपचे गाव जोडो अभियान उपस्थित होते. प्रतिनिधी अक्रम दिवान, यवतमाळ.
अरविंद केजरीवाल, तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं। अरविंद केजरीवाल, तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं। अरविंद केजरीवाल, तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं। भारत माता की जय! भारत माता की जय!
नमस्कार, नाईन्टी वन इंडिया न्यूज नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत. Ninety one India News Network आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ninety one India News Network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी W W dot ninety one India news network dot कॉमला भेट द्या.